आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महाविकास आघाडीच्या तर्फे गांधी चौकात सभेचं भव्य आयोजन. शिंदखेडा नगरपंचायतीतील नगराध्यक्षपदाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार विजयाताई प्रल्हाद चौधरी यांच्यासह सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. शिंदखेडा शहरातील गांधी चौकात ही सभा घेण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं नागरिक, महिला व पुरुष यावेळी उपस्थित होते. Dhule लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख अशोक धात्रक, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष साबीर शेख, कामराज निकम यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी सभेत गेल्या 10 ते 15 वर्षात शिंदखेडा शहराचा कुठल्याही प्रकारचा विकास न करता स्वतःचाच विकास या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी केलाय, त्यामुळं येणाऱ्या काळात त्यांची जागा मतदार राजा देखील दाखवून देतील असा विश्वास यावेळी डॉक्टर शोभा बच्छाव यांनी व्यक्त केलाय. येणाऱ्या काळात शिंदखेडा शहराचा चेहरा मोहरा बदलू असा विश्वास देखील यावेळी महाविकास आघाडीच्या नेत्याकडून नागरिकांना देण्यात आला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
पावनभूमी संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शिंदखेडा शहराची एक वेगळीच वैभवशाली अशी परंपरा लाभलेली आहे. शिंदखेडा शहर ऐतिहासिक वारसा लाभलेले हे शहर आहे आणि येथील जनता ही निश्चितपणे स्वाभिमानी जीवन जगते आहे. आज या शिंदखेडा नगरपंचायतच्या निमित्ताने मी सांगू इच्छिते की ही शिंदखेडा नगरपंचायत 15 वर्षापासून या ठिकाणी स्थापन झालेली आहे, परंतु ज्या पद्धतीने त्या 15 वर्षामध्ये कामं व्हायला पाहिजे होती, शहराचा विकास व्हायला पाहिजे होता, मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, पथदीप असतील, ड्रेनेजची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची सोय असेल, शिक्षणाची सोय असेल, त्याचप्रमाणे आरोग्याची केंद्र असतील, तर या सर्व गोष्टींचा या ठिकाणी मला अभाव दिसतो आहे. आणि आपल्या सगळ्यांचा निश्चितपणे हक्क आहे की या 15 वर्षामध्ये हे शहर हे त्याचा आमूलाग्र बदल हा व्हायला पाहिजे होता, परंतु तो झाला नाही. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी विनंती करायला आलेली आहे की मागील काळामध्ये आपण महायुतीला सत्ता या ठिकाणी दिली होती. यावेळी महाविकास आघाडीला आपण एकदा संधी देऊन बघा. आपल्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजयाताई चौधरी आणि महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार यांना आपण निवडून द्या आणि या 5 वर्षामध्ये आपण बघा की किती आमूलाग्र असा बदल या शिंदखेडा शहराचा आपल्याला करता येईल. मी ज्यावेळी जेव्हा
मंचावर उपस्थित असलेले शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे सगळे नेते, शिंदखेडा या निवडणुकीच्या प्रचारासाठी आज या गांधी चौकात सभा होत आहे. मित्रांनो, मी दररोज भाषणांमध्ये तुम्हाला सांगतोय की अत्यंत महत्वपूर्ण निवडणूक आहे. सुनील भाऊसाहेबांनी त्यांच्या 6 वर्षाची कारकीर्द तुमच्या समोर प्रामाणिकपणे पुराव्यानिशी मांडलेली आहे. दीपक आयरेंनी जो झुंजार या नगरपंचायतमध्ये केला विरोधक म्हणून आणि त्यांची सगळी लक्षणे बाहेर काढली, त्याचा लेखाजोखा दीपक आयरेंनी दिला. किती काळे कारनामे, किती मोठा भ्रष्टाचार झालेला आहे आणि तो भ्रष्टाचार लपवण्यासाठी पुन्हा आम्हाला सत्ता द्या, पुन्हा आम्हाला निवडून द्या, हे केविलवाणे प्रकार आज शिंदखेड्यामध्ये चालू आहे. खासदार काय बाहेरून 500 लोक आलेले आहेत, 500 लोक हे सर्व सर्वसामान्य कुटुंबातील आपले कार्यकर्ते उभे, यांच्याकडे लोकांचा जनमत आहे, यांच्याकडे लोकांचा पाठिंबा आहे. परंतु या शिंदखेडा शहरामध्ये येणाऱ्या निवडणूक थोडं ट्विस्ट येऊन गेलेलं आहे. लोकांना बदल हवाय.
आपण मोटर लावून 500 लिटर पाणी येतं. माझ्या बाजूवाला 700 येतं, 1000 येतं. यांनी खरं या पाईपलाईन मध्ये खरंच सक्सेस केलेलं आहे. मला हे असफल झाली म्हणे, म्हणून आम्ही महाराष्ट्र सरकारमध्ये गेले, अजून 24 कोटी आणले. का रे बाबा, कसा पैसा लुटतात? शासनाचा पैसा आहे, सर्वसामान्य जनताचा पैसा आहे. आणि तुम्ही भ्रष्टाचार म्हणजे सत्तातून पैसा आणि पैसातून सत्ता आणि लोकांना वाटा. पाहिजे. वेगळ्या गाडी सुनील भाऊ पक्ष नेता होता, मी गटनेता होतो. आम्ही त्या दिवसापासून तर आजपर्यंत लढा. मग आता सांगतो तुम्ही घरकुल दिला म्हणे, आम्ही आता काय घरकुल दिला? हे आदिवासी विकास महामंडळाचे घरकुल आहे. पंतप्रधान घरकुल एकही घरकुल आदिवासींना दिलेला नाही, एकही घरकुल मुसलमानांना दिलेला नाही. पंतप्रधान घरकुलाचे ते जे आदिवासी विकास विभागाचे आहे तेच घरकुल म्हणजे आम्हाला आमचे जीव.
आणि मी ते सांगतो, ते करून दाखवतो. अरे लहान माणसा, कशाला शिंगला तू तुला मला तुला घेतलं तुला जेवढ्या घोडा तुला आहे महाविकास आघाडीच्या उमेदवाराला विजयाताईला निवडून द्या. त्यांच्यासोबत जेही नगरसेवक आहेत पण.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.